उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडेच हवा. उत्तर मुंबईतील शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंकडे हा आग्रह धरलाय. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातील ठाकरे गटाचे पदाधिकारी आता मातोश्रीवर या मागणीसाठी पोहोचले आहेत. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडे. कृष्णात, उत्तर मुंबईची जागा आता ठाकरे गटाकडे घ्यावी यासाठी म्हणून पदाधिकारी मातोश्रीवर पोहोचलेत, काय अपडेट आहेत याबाबत?
उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसकडे भक्कम उमेदवार नाही आहे, त्यामुळे हा मतदारसंघ शिवसेनेनं आपल्याकडे घ्यावा अशा प्रकारची मागणी घेऊन उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे पदाधिकारी हे मातोश्रीवर पोहोचलेले आहेत. कारण शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांकडून सांगितलं गेलं होतं आणि त्यानुसार विनोद घोसाळकर जे तिथले इच्छुक उमेदवार होते त्यांनी या ठिकाणी प्रचार देखील सुरू केला होता आणि अचानक काल हा मतदारसंघ काँग्रेसला सोडावा लागलेला असल्यामुळे इथले पदाधिकारी शिवसेनेचे नाराज झालेत आणि ते आता मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी आले.
ठीक ठीक, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.